60 दिवस इंग्रजी वाचन उपक्रमाचा आज दिवस 16वा आहे. आजच्या दिवसामध्ये आपल्याला एचा उच्चार आ, आ म्हणजे काय? काना. एचा उच्चार आ असलेले शब्द आपल्याला शिकायचे आहेत. आ म्हणजे काय रे? काना. आता आपण एचा उच्चार ॲश असलेले आणि एचा उच्चार ए असलेले शब्द आपण पाहिलेले आहेत. तर मग बघा, आजचे शब्द सोपेच आहे, पण नीट लक्ष द्यायचं. बघा मग या ठिकाणी हा उभा तू का बघा, ए म्हणजे काय रे? आ. ए म्हणजे आ आणि आर म्हणजे र. आणि हा ई कसा आलाय?
Silent.
Silent आलाय. म्हणजे ई अ चा उच्चार ह्या आर मध्ये ई चा उच्चार अ झालेला आहे. ई चा उच्चार काय झालाय? अ. पण त्या ठिकाणी अ सायलेंट आहे. म्हणजेच कसं म्हणायचं हा शब्द? ARE R.
A R E R.
R. हा बघा, आता या ठिकाणी ए म्हणजे आ, ए म्हणजे आ. एल पूर्ण आहे का? एलच्या पुढे ए नाही, मग ए कसा लिहायचा? एल कसा लिहायचा रे? ल अर्धा लिहायचा.
अर्धा.
आणि एस त्याला काय जोडायचा? एस म्हणजे स. आणि हा ओ म्हणजे काय?
एक काना.
ओ. ओ म्हणजे एक काना एक मात्रा. म्हणजे काय झाला हा शब्द? बघा, ए चा आ, एल चा अर्धा ल आणि एस ओ चा सो, आल्सो. काय झाला?
Also.
बघा, ALSO, also.
A L S O.
समजलं? बघा आता पुन्हा या ठिकाणी बघा, एच ए चा काय झालं? एच ए चा हा, एच ए चा हा, एच चा ह आणि एच चा काना.
हा.
आपण आज शब्द शिकायलो ना, म्हणजे काना. मग हा झाला, एच ए चा हा झाला. या ठिकाणी एल आहे, पण या एल चा उच्चार होत नाही. या ठिकाणी काय होत नाही? एल चा उच्चार होत नाही. मग एफ चा काय होतो? फ. HALF half. Half नाही म्हणायचं या ठिकाणी. HALF half, HALF half. लक्षात आलं? हा, सांगतो.
एक सहा.
एचा हा आ. आता बघा, आर आपण कधी म्हणतो रे आधी? अक्षराच्या आधी आर कधी म्हणतो? आठवा. आर कधी म्हणतो? आर, आर, आर म्हणजे र. आपण
र आल्यावर.
र कसला आल्यावर? रचे अनेक प्रकार आहेत की आपण शिकलेलो.
अहो काय असा?
त्यालाच काय म्हणायचं? रफार.
रफा.
रफार म्हणायचं. काय म्हणायचं?
रफा.
रफार. मग हे टी आहे, टीच्या आधी काय आलाय? आर. टीच्या आधी आर, मग हे टी वर रफार येणार, बरोबर आहे. टी म्हणजे ट.
T
आणि मग ह्या आरचा काय होणार? रफार होणार. आरचा रफार होणार.
R T R R R A R T R A R T R
मग काय? R R A R T R R. लक्षात आलं? जर आधी आर आला तर त्याचा रफार होतो. अक्षराच्या आधी जर आर आला तर काय होतो? त्याचा रफार होतो. समजला? परत बघा. हा, सांगा. एचा आ. हा, R नाही, आता सांगितलं की.
R R
हा, का एम वायचा या ठिकाणी मी झाला. एम एम म्हणजे म आणि वायचा काय झाला या ठिकाणी?
R R
I झाला. army. आणि ह्या आरचा काय द्यायचा?
R
रफार. ARMY army म्हणा.
A R M Y army
ARMY army.
A R M Y army.
हा, आर आला इथं, इथं आर आलाय का? इथं आर आलाय. आर म्हणजेच काय? रफार. जर शब्द अक्षराच्या आधी आर आला तर त्याचा रफार द्यायचा. आपण रफारचा शब्द शिकताना शिकलो की नाही? आपल्याला रफार म्हणायचा नाही. आता समजा वर्ग शब्द आहे, वर इथं काय आला? र आला. हा र म्हणजेच काय? रफार. वर्ग तसं आहे. हा, बघा, एच एचा हा हा.
हा
आणि आता इथं पण रफार आहे का बघा. कशावर आहे रफार सांगा? ड वर.
D
बघा, हा डी चा ड आणि आर चा रफार. मग काय झाला? Hard.
R
HARD hard.
H A R D
HARD hard.
H A R D
हा हा, बघा, एचा आ.
R
हा, एस पूर्ण नाही म्हणजे एस चा काय लिहायचा?
S R
अर्धा स आणि के चा क. मग काय झाला?
S
ASK ask. ASK ask.
S
हा, बी ए चा
B
ब का?
Ba Ba
बी ए चा बा. इथं पण रफार आला. क के चा क लिहायचा आणि आर चा काय लिहायचा?
Rafa
रफार. बघा, BARK bark.
Bark
म्हणा, BARK bark.
Bark
हा हा, सांग. हा, एच ए चा हा आणि आर के चा
Ha Ha
क वर रफार. Hark.
Ha Ha
Hark. HARK hark.
Ha
हा, बी डबल ए.
Ba Ba
हा, बा. काय झाला?
Ba Ba
बा. बी ए, बी चा ब आणि ह्या डबल ए चा काना. B A A, B A A किंवा बी डबल ए कसंही म्हटलं तरी चालतं.
B B
बा. सांगा आता, बी ए चा
B चा बा
बा आणि टी एच चा हा, मग काय झाला?
ठ
BATH bath. H A चा हा. आता या ठिकाणी आर आलाय म्हणजेच काय? रकार कशाला येणार? हा, मग काय झाला शब्द? हार्म. हार्म म्हणा. HARM harm. HARM harm. हा हा, सांग रे. बी ए चा बा आणि आर चा काय येणार? र. बघा, बी ए चा बा आणि आर चा र. BAR bar.
B A R
BAR bar.
B A R.
हा, सी ए चा का. सी ए चा का. आणि या ठिकाणी जसं एल चा उच्चार झाला नाही तसं या ठिकाणी सुद्धा एल चा उच्चार होत नाही. एम एम च काय लिहायचं मग? म. मग काय झाला शब्द? CALM calm.
C A L M
CALM calm.
C A L M
हा, एल ए चा ला. एस चा पुढे ए नाही म्हणजे त्याचा अर्धा स झाला आणि टी चा मग कोणता झाला शब्द?
स.
हा, बघा, LAST last.
L A S T
LAST last.
L A S T
हा, सी ए चा का आणि आर चा र. काय झालं मग? Car. CAR car.
C A R
CAR car.
C A R
बघा, सी ए चा का आणि डी चा ड आणि आर चा काय होणार? आर डी म्हणजे
card.
हा, card. CARD card.
C A R D
CARD card.
C A R D
M A चा मा आणि आर के चा कवर काय येणार? रकार. म्हणजे काय झालं? कार्म नाही. MARK mark.
M A R
M A चा मा आणि आर के चा कवर रकार आला. मग उच्चार कसा करायचा? Mark. MARK mark.
M A R K
हा, सांग, एफ ए चा
F A चा फा.
आणि आर चा मग काय झाला?
र.
Far. FAR far.
F A R far.
FAR far.
F A R far.
CA का आणि टी चा ट आणि आर चा काय होणार?
रकार.
हा, CART cart.
Cart.
CART cart.
C A R T cart.
हा, MARS. हा, एम ए चा मा आणि आर एस चा मास. MARS Mars.
मा.
MARS Mars.
मा. M A S गा.
हा, जे ए जा, जे ज येतं, जे जे चा जा आणि आर चा र, जे ए आर जार, जे ए आर.
जा. र. जार. जार.
हा, डी ए चा
डो.
डा आणि आर के चा क र dark, D A R K dark,
र. Dark. D A R K dark.
D A R K dark.
D A R K dark.
हा, सांग तू. पी ए चा हा आणि आर के चा
पा. कवर
कसं वाचायचं वाच.
Park.
हा, P A R K park, P A R K.
Park. Park.
हा, सांग रे. टी ए चा ता, हा ता आणि आर चा र, टी ए आर तार, टी ए आर.
टो. र. तार. तार. टी ए आर तार.
हा हा, एफ ए चा
फ. फा.
फा. नंदिनी कसं चुकायला लागली. एफ ए चा फा.
आणि आ.
हा, एम आर एम चा बघा, एम व म वर रफार म्हणजे झाला फार्म.
Farm.
Farm नाही म्हणायचे, farm.
Farm.
F A R M farm,
F A R M farm.
F A R M farm,
F A R M farm.
farm, farm,
Farm. Farm.
farm, farm.
Farm. Farm.
हा, F A R M farm.
F A R M farm.
बघा, फा आपण काय शिकलो? रफाराच्या आधी र जोडून फाला जोडून म्हणायचं, मग आपला शब्द बरोबर येतो. Farm, Farm.
Farm. Farm.
हा, पी पी ए पा आणि आर टी चा र, मग काय झाला?
पा. र.
Part.
Part.
P A R T part म्हणा.
Part. P R T part.
P A R T part.
P A R T part.
हा, बघा, एस च्या पुढे ए नाही म्हणजे अर्धा स झाला त्याचा आणि पी ए चा काय झाला?
फो.
पा, पा.
पा.
एस पी ए spa,
S P
S P A spa.
S P
Nandini, आज आपल्याला ए चा उच्चार काना म्हणून करायचा आहे, आ म्हणून करायचा आहे. आपण काय शिकायला होता? ए चा उच्चार आ म्हणजेच काना असलेला त्याचं वाचन करायचंय आपल्याला. बघा, एफ ए फा, एफ ए फा. एस च्या पुढे ए नाहीये, मग अर्धा अर्धा म, अर्धा स, सॉरी हा, आणि टी चा स, मग काय झाला?
S.
F A S T fast. हा, म्हणा.
F A S T fast.
Fast का fast?
Fast.
Fast, fast.
Fast. Fast.
हा, F A R S T fast.
Fast.
हा, आता हा पी ए चा हा पा आणि डबल ए चा स, P A double S pass म्हणा.
मी सांगू पा. स. P A
PASS Pass.
pass.
समजले याचे शब्द?
हो.
नंदिनी, लक्षात ठेवायचं. ए असला की तिथं कान्हा वाचायचं आपल्याला. काय वाचायचं आहे? आ किंवा कान्हा. समजलं?
हो.
जर सुरुवातीला ए आले असं असेल तर काय होतं? त्याचा आ होतो आणि असं मध्यभागी शेवटी कुठं आलं तर त्याचा काय होतो? ए होतो. हे ए म्हणजे काय? कान्हा. समजले शब्द सगळे?
हो.
बघा, अक्षराच्या आधी जर आर आलेला असेल तर त्या पुढच्या अक्षरावर काय करायचं आपल्याला? रफार द्यायचा. या ठिकाणी टी च्या आधी आर आले तर टी वर आपल्याला रफार द्यायचा आहे. आणखीन बघा, इथं टी च्या आधी आर आले, इथं टी वर रफार दिलाय. या ठिकाणी के च्या आधी आर आले तर क वर रफार दिलाय. आणखीन कुठं आले बघा, के च्या आधी आर आलाय तर इथं पण क वर रफार दिलाय. एम च्या आधी आर आले तर या ठिकाणी काय केलंय? म वर रफार दिलाय. समजलं सगळ्यांना?
हो.
तर बघा सगळेजण, आजच्या स्वाध्यायामध्ये तुम्हाला हे शब्द, प्रत्येक शब्द 5 वेळेस लिहून आणायचा आहे आणि दुसऱ्या पानावर काय करायचंय? हे शब्द लिहून तुमच्या स्वतःच्या मनाने त्याचे उच्चार तयार करून लिहायचे. चुकले तर चुकू द्या, मी तुमचे दुरुस्त करून तुम्हाला समजावून सांगते परत आल्यावर, पण स्वतः मनानं उच्चार लिहायचे. समजलं? पाठीमागचा बघून उच्चार लिहायचा नाही.
नाही.
समजला का सगळा स्वाध्याय?
हो.
तर मग आता काय करा, सगळे शब्द सुंदर अक्षरात लिहून घ्या, वाचन करा. उद्या आल्यानंतर तुमच्या या शब्दांचं वाचन घेतलं जाईल.